सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत मंजुरी मिळालेल्या शेतकऱ्यांना 28 कोटी 74 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याची आमदार राजेश पाडवी यांची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील 3799 शेतकऱ्यांना अनुदानाच्या मागणीसाठी आमदार राजेश पाडवींचे कृषी मंत्र्यांना निवेदन. राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि NAFCC योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत येणाऱ्या एकूण 3799 शेतकऱ्यांची सूक्ष्म सिंचन घटकासाठी निवड झालेली आहे. मात्र 2023-24 या वर्षी निवड झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापही अनुदान उपलब्ध न झाल्याने शेतकरी आता हतबल झालेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रस्तावावर पेमेंट इन प्रोसेसचा शेरा देण्यात आलेला आहे. याची एकूण अनुदानाची 28 कोटी 74 लाख रुपये इतकी रक्कम कृषी विभागाच्या माध्यमातून अनुदान करण्याचे बाकी आहे. परिणामी निवड झालेल्या शेतकऱ्यांना वारंवार या गोष्टीचा पाठपुरावा करावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या या समस्या गंभीर असून त्या सोडवण्यासाठी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी राज्याचे कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्याकडे निवेदन देऊन 3799 शेतकऱ्यांचे अनुदान लवकरात लवकर मिळवून द्यावा या मागणीसाठी राज्याचे कृषी मंत्र्यांना आमदार राजेश पाडवी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 3799 शेतकऱ्यांचे सूक्ष्म सिंचन घटकात निवड झालेली आहे. मात्र गेल्या वर्षभरापासून त्यांना अनुदान उपलब्ध न झाल्यामुळे ते वारंवार माझ्याकडे या संदर्भात तक्रार करत होते. या विषयावर मी हिवाळी अधिवेशनात देखील शासनाच्या लक्षात आणून दिले. मात्र आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे लवकरात लवकर अनुदान मिळवून द्यावा यासाठी निवेदन देण्यात आले आहे, असे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसंदर्भात समस्या आमदार पाडवी यांनी लक्षात आणून दिली. लवकरच या विषयावर तोडगा काढून शेतकऱ्यांना त्यांचे अनुदान उपलब्ध करून देण्यात येईल, असा विश्वास कृषी मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आमदार राजेश पाडवी यांना यावेळी दिला.